शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्याचे GR निघून, पीक विमा वाटपाचे GR निघून जे आहे ते जवळपास 5 ते 6 दिवस होत आहेत, परंतु अद्याप जो आहे तो पीक विमा या ठिकाणी वाटप झालेला नाही. मग पुन्हा एकदा प्रश्न उभा राहतो की शेतकऱ्यांना नुसतं शासनानं फसवलंय का मग नुसतंच पुन्हा एकदा गाजर दिलंय, ते समजायला काही मार्ग नाही. आता काही जिल्ह्यात अग्रिम वाटायचा म्हणतो तर काही जिल्ह्यामध्ये जे काही पीक विमाचे रक्कम आहे ती वाटायचे म्हणतात. आता ही येईपर्यंत काही त्याचं नक्की सांगता येणार नाही, आता ही कधी क्रेडिट होतील. परंतु आता भरपूर साऱ्या कंपन्याला शेतकऱ्याच्या माध्यमातून, काही शेतकरी संघटनाच्या माध्यमातून विचारण्यात आलं की तुम्ही शासनानं GR काढून जे आहे ते तुम्ही का वाटप करत नाही, तर त्यांनी सरळ असं उत्तर दिलं की जे कृषी विभागाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून जो काही आम्हाला मिळणारा पैसा होता तो अद्याप आम्हाला मिळालेला नाही आहे. मग आता याच्यामध्ये झालं काय की शासनानं तिकडे पैसा दिला आहे का नाही, का मग उगाच काही GR काढून अशा पद्धतीत काही एक शेतकऱ्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, ते कळायला त्या ठिकाणी मार्ग नाही. परंतु एकंदरीत याचं प्रायमरी कारण आहे, कारण बँकाचे जे काही आहे ते जवळपास म्हणजे 27-28 पासून जे काही क्लोजिंग चालू होती, जे काही ट्रान्झॅक्शन क्लिअरिंग चालू होती, त्या संदर्भात भरपूर काही ट्रान्झॅक्शन, भरपूर काही मोठे व्यवहार जे आहे ते रखडून धरले होते. बँकाचे जे काही मार्च एंडिंगचे जे व्यवहार होते, ती क्लोजिंग होती, ती करण्यासंदर्भात जे आहे तर त्यांनी व्यवहार केले नाहीत. कारण नमोचा हप्ता जर बघायचं झालं तर 28 तारखेला 29 तारखेलाच येणं अपेक्षित होतं, परंतु अजूनही काही शेतकऱ्यांना जो आहे तो हप्ता येत आहे, हप्ता क्रेडिट होत आहे. त्याच संदर्भात तशाच पद्धतीत जे आहे ते पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते कंपन्याला जाणं थांबलं आहे आणि थांबलं असावं. आता या 2 दिवसामध्ये रक्कम जी आहे ते पीक विमा कंपन्याकडे जमा होईल. आता याच्यामध्ये कंपन्या काही अग्रिम वाटपाच्याच मनस्थितीत आहे, त्याच्यामध्ये हिंगोली आहे, यवतमाळ आहे, नांदेड आहे. आता यवतमाळमध्ये भरपूर काही वाद झाले होते, त्याच्यामध्ये जे आहे ते काही जे त्यांचे प्रस्ताव होते ते फेटाळले होते. आता नेमकं याच्यामध्ये नव्यानं जिल्हाधिकारी काय त्याचे निर्णय घेतात, काय हे झाल्याच्या नंतर बघूयात. मग कंपन्याला पूर्णपणे पैसा पोहोचल्याच्या नंतर त्या कंपन्या आता शेतकऱ्यांना जे आहे ते त्याचा वाटप चालू करतील. परंतु या सगळ्या गोष्टीवरून एक लक्षात येतं की शेतकऱ्याला मिळणारं जे काही अनुदान आहे ते खूप तुटपुंजं अनुदान असणार आहे. त्याच्यामध्ये अशा कोणत्याच गोष्टीचं एक समाधानकारक रक्कम त्या ठिकाणी येणार नाही. कंपन्या सांगतात की बुवा एक साधारणतः त्यांनी जे अग्रिम वाटपाबद्दल सांगितलं होतं की 25,000 वगैरे अशा रकमा त्यांनी हेक्टरी सांगितल्या होत्या, परंतु तेवढी रक्कम त्या ठिकाणी येणार नाही. एक असं त्यांचे जे काही आता काही बोलणे आहेत त्याच्यावरून ते आपल्याला समजलं, परंतु अद्याप त्यांनी एक ठोस आकडा उघडकीस केलेला नाहीये की आम्ही एवढीच अमाऊंट त्या ठिकाणी टाकणार आहे. परंतु ही जी अमाऊंट आहे तर आता येत्या 2 हप्त्यामध्ये शेतकऱ्यांनाही कंपनीनं क्रेडिट करायला हवी, कारण शासनानं तिकडे पैसे दिल्याच्या नंतर कंपनीनं क्रेडिट करावं लागलं. पण कंपनी आता नेमकी काय करते आणि कंपनी काय निर्णय घेते हे कुणाला सध्या अद्याप कळायला मार्ग नाही. कारण याच्याबद्दल अपडेट आल्याच्या नंतर नक्कीच आपण व्हिडिओच्या माध्यमातून कळवणार आहे. तुम्हाला जर याच्याबद्दल काही अपडेट असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या निर्णयाबद्दल, या वाटपाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.